नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत पवना लेकला. मी तुम्हाला सांगेल, पुण्यापासून जास्त दूर नाही, साधारणतः 40 ते 50 किलोमीटर अंतर आहे पुण्यामधनं. तर आपण जात आहोत, तर चला जाऊया. चला मंडळी, आपण निघालो. चला मस्त आज बाईक राईड करूया पवनापर्यंत. तिकडचा जबरदस्त व्ह्यू आहे. माझ्याबरोबर आहेत माझे मित्र, तुम्ही समोर बघू शकता.
बऱ्यापैकी आपण मंडळी 25-30 किलोमीटर आलो. इथून पण अजून 20 किलोमीटर आहे. आपण एका ठिकाणी थांबले हॉटेलवरती. चला आता नाश्ता वगैरे करू आणि त्यानंतर पुढची जर्नी करूया.
मंडळी, आपण मस्त पोहे, कांदा भजी आणि चहा घेतला. हां, तर चला आता आपण निघूया आणि मी तुम्हाला संपूर्ण पुढची जर्नी दाखवतो. आता पूर्ण घाट रस्ता आहे आणि जबरदस्त व्ह्यू आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण इथं हॉटेलचं नाव आहे हॉटेल गंगामय्या. हॉटेल गंगामय्या या ठिकाणी नाश्ता केला. तर चला आता आपण निघूया. चला मंडळी, आपण निघालो नाश्ता वगैरे करून. मंडळी, आता आपण पोहोचलो तर हडशीला आणि आता जाणार आहोत मंदिरात. इकडे आपण गाडी मागे पार्क वगैरे केली. तर चला जाऊ, आपले बाकीचे मित्र पुढे गेलेत. चला आता आपण जाऊया. मंडळी, भरपूर लोक येत असतात विकेंडला इकडे भाविक भक्त मंदिरात. तुम्ही बघू शकता इथं व्यवस्था पण खूप छान आहे. तिकडे तुम्ही पुढे फोर व्हीलर, इकडे टू व्हीलर पार्किंग आहे. मंडळी, तुम्ही इथं आल्यानंतर खूप सारे ॲक्टिव्हिटी करू शकता, जसं सायकलिंग करू शकता, इथं चालू शकता, बघू शकता तुम्ही. मंडळी, तुम्ही हडशीला आल्यानंतर बोटिंग पण करू शकता. तुम्ही इथं बघू शकता एक छोटासा तलाव आहे, त्यामध्ये काही लोक तिकडे बोटिंग करतायत, जसं की तुम्हाला दिसत असेल. आता आपण जात आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. इकडे पुढे तुम्ही बघू शकता साईबाबाची खूप छान अशी मूर्ती आहे. चला मंडळी, आता आपण मंदिरामध्ये जात आहोत. मंदिराचा जो परिसर आहे तो भरपूर मोठा आहे, गार्डन पण खूप छान आहे, जसं की तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. चला आता आपण जाऊया मंदिरात, दर्शन वगैरे घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला मी पुढची जर्नी दाखवतो.
ते आता आम्ही सध्या मंदिरामध्ये बसलेले आहेत, आपले सर्व मित्र आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं खूप भारी वाटतं, खूप प्रसन्न वाटते, खूप फ्रेश वाटते. तर आता थोड्या वेळ या ठिकाणी बसणार आहेत आणि त्यानंतर मग आपण जाणार आहोत. मंडळी, या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकता. आपण करणार आहोत आता झिप लाईन. त्याचं तिकीट आहे 400 रुपये. तर चला जाऊया आता आपण झिप लाईन करूया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकता, जसं की तुम्हाला दिसतच असेल. चला मी तुम्हाला दाखवतो अजून कोणकोणत्या तुम्ही ॲक्टिव्हिटी करू शकतात ते. ओके, तर चला मंडळी, आपण आता झिप लाईन करणार आहोत. आपण रेडी वगैरे झालो आहेत, हेल्मेट वगैरे लावलं. तर चला जाऊया वरती. मंडळी, तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही सायकलिंग करू शकता, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत या ठिकाणी. मंडळी तर सही केली की मी माझ्या स्वतःच्या जबाबदारीने रिस्क घेतोय. तर चला आता आपण सर्वात पहिले आपणच जाऊया.
इकडे दर्शन.
तर मंडळी बघू शकता झिप लाईन किती फास्ट येते ना, काय सांगू तुम्हाला. बघू शकता, समजलं पण नाही, 2-4 मिनिटात आलोय. इकडे बघू शकता तिकडे आपले मित्र आहेत, ते तिथंच आहेत. खूप फास्ट निघून आलो मंडळी, आपण येऊन पोहोचलो, खूप फास्ट आलो, जाणवलं पण नाही. चला आता आपण परत रिटर्न जाणार आहोत तिकडे. हो.
चलो गाइस, अभी फिर से रिटर्न जाने वाले वहाँ पे. तो अभी हम ऊपर आ गए. मंडळी, इतकं भारी वाटतोय ना, पण खूप फास्ट येतोय ना, इतकं जोरात येते काय समजत पण नाही. तुम्ही बघू शकता आता किती एक मिनिटात रिटर्न येतोय आपण. खाली बघू शकता, खाली पाणी आहे, जबरदस्त वाटतंय. मंडळी, आमचे झिपलाईन झालेले, मस्त झालं. चला, एक नंबर.
एक नंबर,
कसं वाटलं सर?
एक नंबर. खूप थरारक अनुभव होता, एक नंबर मजा आली.
जबरदस्त लावलं. चला मंडळी, आता आपण या ठिकाणाहून निघतोय हडशीवरनं. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या. इथं मंदिर पण छान आहे. इथं तुम्ही रविवारी आल्यानंतर तुम्ही खूप वेळ टाईम स्पेंड करू शकता. तर आम्ही खूप वेळ या ठिकाणी थांबलो आणि त्यानंतर आता आपण या ठिकाणाहून निघत आहोत आणि पुढे जाणार आहोत आपण पवना लेकला. तर चला निघूया आता आपण या ठिकाणाहून. मंडळी, तुम्ही बघू शकता पुढे पवना लेक आणि आम्ही या ठिकाणी आता मस्त खिचडी बनवणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो सर्व. इथं आम्ही छोटा गॅस आणलेला आहे आणि इकडे सगळी तयारी चालू आहे खिचडी बनवण्याची. मंडळी, इथला तुम्ही व्ह्यू बघू शकता, समोर पवना लेक.
मंडळी बघू शकता तुम्ही, एक नंबर खिचडी झालेली दिसते. खिचडी बनवली वहिनींनी, बघू शकता तुम्ही. तर खूपच भारी वाटते, वास तर खूप भारी येतोय. आता चला आता आपण खाऊया. तर मंडळी आपण हा ब्लॉग याच ठिकाणी एंड करू. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.